शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी आज रोपळे गावामध्ये नागनाथ माळे यांच्या प्लॉटवरती आलेलो आहे. आज या ठिकाणी जो तुम्ही बघताय तो खोडवा आहे. त्याच्यामध्ये खोडवा पिकामध्ये आपण जर बघितलं तर साधारणपणे खोडवा पण आपला एक्सपोर्टला निघालेला आहे, म्हणजे खोडव्याला पण एक्सपोर्टसाठी मागणी केलेली आहे. ही कशामुळं? तर आपण बघता की आज मार्केटमध्ये जेवढे काही प्लॉट आहेत ज्याच्यामध्ये आपल्याला करप्याचा भयानक प्रादुर्भाव दिसतात, त्याबरोबर खोडवं तुम्हाला रेग्युलर कॅरेट पॅकिंगला जाताना दिसतं. तरी पण हा खोडवा एक्सपोर्टसाठी का मागितला जातो, ह्याला कारणच तसं आहे की ज्याच्यामध्ये घडामध्ये क्वालिटी त्या प्रकारची आहे, लेंथ त्या प्रकारची आहे. त्याचबरोबर या ठिकाणी जर तुम्ही बघितला तर बुंद्याची अवस्था बघू शकता की बुंदा कशा प्रकारे मोठा झालेला आहे. एवढा मोठा बुंदा असल्यामुळे त्या ठिकाणी केळांसाठी लागणारी एनर्जी, केळाला पोचण्यासाठी लागणारी एनर्जी चांगल्या प्रकारे मिळत आहे. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी आपण काय केलेलं आहे तर सुरूची बाग ऐंशी टक्के कटिंग झाल्यानंतर आपण याला खोडवा पकडलेला आहे आणि खोडवा पकडत असताना आपण नेक्स्ट जनरेशन आपण पकडलेला आहे की ज्याच्यामध्ये सुरूला जे साईडला पिल्लं येतात ते कट केलेली पिल्लं न पकडता त्याच्यापासून सहा इंचाने लांब येणारे जे दुसऱ्या जनरेशन मधलं जे रोप आहे ते आपण पकडलं होतं. त्यामुळे या ठिकाणी बघू शकता की तुम्हाला खोडव्यामध्ये पण या ठिकाणी व्हेरिएशन दिसत नाही. एकाच ठिकाणी एकाच वेळेला तुम्हाला वन टाइम या ठिकाणी खोडव्याचं उत्पादन पण मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, केळीची लागवड करत असताना आपल्याला फक्त सुरू लागवडीवरती थांबून चालणार नाही की लागवड केल्यानंतर सुरूवरती केळी मोडायला परवडत नाही. म्हणून काय करायला पाहिजे तर त्याच्यामध्ये साधारणपणे केळीची लागवड केल्यानंतर कमीत कमी तीन पिकं तर तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्थित प्रकारे घेतली पाहिजेत. कारण सुरू जर अकरा महिन्यात कट होत असेल तर त्याच्यानंतर खोडवा होणारा कटिंग जे आहे ते साधारणपणे आठच महिन्यात होतं. त्याचबरोबर निडवं पण तिथून पुढे आठ महिन्यात होतं. म्हणजे कमी खर्चामध्ये चांगल्या पद्धतीने तुम्ही दर्जेदार उत्पन्न घेऊ शकता, ज्याच्यामध्ये धरण्याची प्रक्रिया फक्त योग्य पाहिजे. शेतकरी मित्रांनो, कमीत कमी खर्चामध्ये जर सुरू खोडवं निडवं जरी आपल्याला एक्सपोर्ट करायचं असेल तर तुम्ही आमच्या फेसबुक चॅनलला फॉलो करा, त्याचबरोबर इंस्टाग्रामला फॉलो करा आणि युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअर कमेंट करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला आमचे नवनवीन व्हिडिओ दिसतील. धन्यवाद.